अ, नमस्कार मित्रांनो, खरं तर अ, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या कारखान्याच्या निवडणुकीवर आहे त्या कारखान्याच्या म्हणजे छत्रपती कारखान्याच्या अ, जी मतमोजणी आहे ती मतमोजणी या प्रशासकीय ऑफिसला आता सध्या चालू आहे. साधारण एक प- अर्धा एक तास होऊन गेलेलं आहे. या ठिकाणी मतमोजणी चालू आहे. या- आपल्याला माहिती आहे की अ, दिग्गजांची प्रतिष्ठापनाला या ठिकाणी लागलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तब्बल चार सभा, सांगता सभेसह चार सभा या ठिकाणी घ्याव्या लागलेल्या आहेत. याच्यावरून आपल्याला कळतंय की ही निवडणूक कुणीही हलक्या स्वरूपात घेतलेली नाही. एका बाजूला पृथ्वीराज जाचकांची टीम आहे तर दुसऱ्या बाजूला अविनाश घोलपांची टीम आहे. आपण बघतोय या ठिकाणी मतमोजणी चालू आहे. या ठिकाणी अं, पृथ्वीराज बापू सुद्धा आलेले आहेत. या या जरा चर्चा करू आपण. पोलीस अं, कर्मचारी या ठिकाणी तैनात आहे, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या ठिकाणी. बापू नमस्ते. बापू काय बापू का कसं काय आला आज अं, निकाल, काय किती अं, विश्वास आहे आणि कशा पद्धतीने हे सर्व अं, आकडेमोड असणार आहे?
शंभर
एक थोडक्यात आकडेमोड सांगा, आपण परत एक दोन तासांनी त्याचा अनालिसिस करू.
शंभर आम- आम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे.
यश मिळणार आहे.
सभासद छत्रपती सुज्ञ तो आम्हाला निश्चित कौल देणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला खात्री छत्र छत्रपतीच्या भवितव्यासाठी सभासद आमच्या बरोबर आहे. निश्चितपणे छत्रपती आम्ही ह्यातून बाहेर काढणार आहे.
काल हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा ऐन वेळेस तुम्हाला समर्थन दिलेलं आहे. कदाचित ते जर समर्थन त्यांनी एक आठवड्यापूर्वी दिलं असतं तर आकडेवारी आणखी वाढली असते असं काय वाटतंय का?
छ- अं, हर्षवर्धन पाटील साहेबांचं समर्थन पहिल्यापासून होतं.
पहिल्यापासून होतं, पण बापू मीडिया समोर असेल किंवा कार्यकर्त्यांना त्यांनी असं काय ठोस सांगितलेलं नव्हतं, असं कार्यकर्ते सांगतायत.
नाही, असं नाही, ते होतं आमच्या बरोबर. त्या त्या बाबतीत अधिक भाषा करत नाही.
होते तुमच्या बरोबर. बरं ठीक आहे, ते ते <laughs> ठीक आहे, ते आल्यानंतर तुमचं आणखी बळ वाढलं असं म्हणता येईल.
हा. निश्चित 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 बरोबर वाटलं.
चला तर हे होते पृथ्वीराज बापू ज्यांनी काल रांगेत उभा राहून या ठिकाणी अ, मतदान केलेलं होतं आणि अ, संपूर्ण कार्यकर्ते वगैरे त्यांचे आलेले आहेत. येत आहे का एक मिनिट या, बोला बोला बोला, काय तुम्ही कार्यकर्ते म्हणून काय सांगाल, कसं काय काय कसं बघता या निवडणुकीकडे, अगदी थोडक्यात सांगा.
आता सध्या तुम्ही फक्त आमचीच माणसं आहे, त्याच्यावरून तुम्ही निकाल स्पष्ट झालेला आहे.
हम्म.
ते इकडे येऊ येऊ पण शकत नाहीत ते, आणि त्यांनी अं, खर्च पण करू नाही, त्यांचा ऑलरेडी भरपूर खर्च झालाय, त्यामुळे त्यांनी रिलॅक्स राहावं.
हम्म. नाही नाही, पण कुठलीही निवडणूक हलकी घेऊ नये असे तुमचेच अ, उपमुख्यमंत्री म्हणतात की आम्ही निवडणूक हलकी घेत नाही.
नाही नाही, आम्हा आम्ही ह्याच्याकडे राजकीय बघत नाही. आपल्याला ही संस्था वाचवायची होती, त्यांना चौदा सीट मिळाली, एक पॅनल पण पूर्ण झालं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही राजकारण करताना पंचायत समितीला करू, झेडपीला करू, पण ह्या वास्तूसाठी करू शकत नाही, कारखान्यासाठी, कारण आपल्या बापजा त्यांनी अं, रक्ताचं पाणी सो- अं, सोनं घाण टाकून ते वास्तू बांधलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे बऱ्यापैकी सत्सग विभूती लोकांना हे मान्य नाही इलेक्शन.
हम्म.
आणि आता जर इलेक्शन लागलं नसतं, आता बाकीच्या कारखान्यांचे तुडणीचे करार होऊन त्यांना पैसे वाटप झाले, आपलं आणखी काहीच नाहीये.
हम्म.
एक महिना आपण बाकीच्या कारखान्यापेक्षा मागं आहे.
हम्म.
त्यासाठी त्यांना विनोद विनोद करून आपण आता आपण करार केले असते तोंडीचे, हा प्रॉब्लेम होता.
पृथ्वीराज बापू जाचक अ, कारखान्याला आर्थिक संकटातून बाहेर काढतील का? युवक म्हणून काय वाटतंय?
हा शंभर टक्के काढतील, कारण आम्ही पण प्रयत्न केला बापूंना निवडून आणण्यासाठी, खूप कष्ट घेतलेलं आहे.
हम्म.
आणि आमची इच्छा पहिल्यापासून अशी होती की बिनविरोध पॅनल व्हावा, पण ह्यांनी आता काय ज्यांना सवयच आहे कुठेतरी आडबा हे करायचं काय म्हणतात अडचणीत आणायचं आणि अं, कुणाला तरी विरोध करायचा विरोध करायचा म्हणून यांनी एक विरोध केलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
शेवटी यश हे आमचंच आहे आणि आम्ही केलेलं जे काम आहे त्याच्या आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे आणि आमचा पॅनल फुल लागणार आहे शंभर टक्के.
हम्म. दोन तासांनी गुलाल खेळायचा आहे का, कसं करायचंय?
अहो, शंभर शंभर टक्के गुलाल खेळणार. ह्यावेळेस काय झालं की बापूंच्या पाठीमागं सगळा तालुक्यातला आणि ह्या बारामती आणि इंदापूर तालुक्यातला दोन्ही शेतकरी वर्ग बापूंच्या.
बापूंना एक प्रश्न विचारला होता मुद्दाम, तुम्ही राजकीय ह्याच्यात असता म्हणून विचारतोय.
हा.
हर्षवर्धन पाटील यांनी ऐन वेळेस समर्थन दिलंय, आधीच जर दिलं असतं तर आणखी आकडेवारी वाढली असती.
नाही नाही ते बापूंनी सांगितलं तुम्हाला की नाही नाही शंभर टक्के नाही नाही बापू सम- त्यांचे सगळ्या म्हणजे सर्व पक्षीय पॅनल असल्यासारखा हा होता, त्याच्यामुळं साहेबांचा बी पाठिंबा होता आणि बापूंना तर काय पहिल्यापासूनच लोक मानतच होते.
तुम्हाला काय वाटतं ते सांगा. बापू तर समर्थन करणारच आहेत. हम्म. हा. बर, काय वाटतंय की युवक म्हणून कसं बघताय या निवडणूक?
युवक म्हणजे बापूंचे कारकीर्द जर बघितले आपण तर गुलाल आपलाच आहे, कळेल तुम्हाला या का आता दोन तास फक्त वेळ काढा.
हा. दोन तास वेळ काढा. चला दोन तासाने आपण परत एकदा अपडेट घेणार आहोत बरं का, कोण पुढे आहे कोण मागे आहे, कोणाचं पारडं किती जड आहे, कारण ब वर्गातलं आता मतदान चालू आहे. काही एक अर्धा एक तासातच आपल्याला याची अपडेट येईल, ती अपडेट मी तुम्हाला तंतोतंतपणे पोहोचवण्याचा प्रयत्न करेन, एक अपडेट देत राहू. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, बारामती.